नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा यांच्याकडून युवक श्रामणेर शिबीर संपन्न. नवी मुंबई तुर्भे स्टोर येथे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नवी मुंबई यांच्या वतीनं दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस पासून युवक श्रामणेर शिबीर सुरू करण्यात आले होते. या श्रामणेर शिबिराचा सांगता समारोप दोन सहा दोन हजार चोवीस संपन्न करण्यात आला. युवक श्रामणेर सांगता समारोहास सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून पूजा संघनायक पूज्य भंते विशुद्धी बोधी व महाराष्ट्र कमिटीतील पदाधिकारी यांच्याकडून सुरुवात करण्यात आली. यावेळी या शिबिरास बसलेल्या भंते यांनी पाच दिवसात आलेला अनुभव सांगितला आणि धम्माचे आचरण आम्ही करणार असं आपल्या मनोगतामध्ये मांडले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे नवी मुंबई जिल्हा शाखा पदाधिकारी यांनी मेहनत घेतली. S News Maharashtraसाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
सैनिक सर, आज के समाप्त कार्यक्रम के लिए आठ सैनिक एक अधिकारी हाजिर है. जनरल सलामी देगा. सलामी
शरणं गच्छामि.
Dutiyampi Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi Buddhaṃ शरणं गच्छामि.
Dutiyampi Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi Dhammaṃ शरणं गच्छामि.
Dutiyampi Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi Saṅghaṃ शरणं.
ठोकू हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. कोणी झालाच हो, कोणी झालाच हो, कोणी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती सांगू ठोकू हे सांगू जगा.